आणि परळीवाल्यांनी बी शहाणं हो, त्याच्या नादी लागू नये, नाही तर राजकीय करिअर उद्ध्वस्त होईल तुमचं. काँग्रेसचा सुपडा साफ करून घेणार ते. आणि मग आता छगन भुजबळचं ऐकायचं म्हणल्यावर काँग्रेसचं देवारच होणार. मी आणखीन बघतोय, चार पाच दिवसात मला सगळी लिंक लागन. ही जाळ कोणी बिशीला आहे, कोणी पसरेला आहे, हे कोणी षडयंत्र रचलंय, ओबीसीचे नेते कोण कोण एकत्र यायला लागलेत तेही आम्ही बघायला होतो. काय करायलेत, कसं करायलेत, काय बोलायले, कोण का बोलायले, याच्यातला कोण कोण मराठ्याच्या मताच्या जीवावर मोठा झालेला आहे हे बघतो. आता त्यांचा बीडला बी काहीतरी आहे, त्या दिवशी दिसेना मला कोणचे कोणचे ओबीसीचे नेते जातात, कोणत्या कोणत्या गावातले जातात, कोणत्या जातीचे जातात, आमच्या लक्षात येईल ना. आम्हालाही कळणं गरजेचं आहे. आपल्यात राहून आपल्या विरोधात आपल्या लेकरा बाळाला मिळू नये असा कोण आहे आम्हाला माहीत झालं पाहिजे ना. पंचायत समितीचा कोण आहे, सरपंच कोण आहे, जिल्हा परिषदचा कोण आहे, नगराध्यक्ष कोण आहे, सभापती कोण आहे, आमदार माजी आमदार कोण आहे, मंत्री कोण आहे, दिसलं पाहिजे ना. कारण आता बीडचा मोर्चा तर तो राष्ट्रवादी अजितदादा पुरस्कृतच आहे आता जे काय होणार आहे तो, कारण त्यांच्याच सगळी टोळी टाळी असते तिथं. परळीची टोळी एक असते, इकडून तिकडून लाभार्थी टोळी, दुसरं कोण आहे दिसेल ना आम्हाला. त्या परळीच्या टोळीनं बंजारा समाजासारखं शहाणं होणं गरजेचं आहे. बंजारा समाज कसा अलगद बाजू झाला नको म्हणतो, यांच्या ओबीसीत ओबीसीत म्हणते हे नुसते त्यांचं राजकारणात आमदार मंत्री होते, आपल्या लेकरा बाळाला कोणी देत नाही. कसे वाघासारखे मोर्चे काढतात बंजारा समाजाचे, कसे पेटलेत पठ्ठे ते. त्यांना आता कळालं यांच्यात राहून छगन भुजबळात राहून आपलं कधीच कल्याण नाही होऊ शकत, आपण आपलं लढायचं. तसं धनगराने आपण आपलं लढलं पाहिजे. धनगराचा हे वापर करून घेतात मोर्चापुरतं, बाकी काहीच नाही. त्यामुळं मायक्रो ओबीसी कोणी मोठा होत नाही, काय नाही काय नाही. यांनी आता सरळ आपण आपलं लढायचं शिकलं पाहिजे, त्याच्या मागं पळू नये. आणि परळीवाल्यांनी बी शहाणं हो, त्याच्या नादी लागू नये, नाही तर राजकीय करिअर उद्ध्वस्त होईल तुमचं, हे पण ध्यानात ठेवा.
आजचा नागपूरचा मोर्चा हा राहुल गांधी यांच्या सांगण्यावरून काढला गेला असं आपण म्हटलंय.
हो, त्याचे टप्पर आहे का मग राहुल गांधीच्या पुढे जायची? तो कसं काय थांबत नाही? आणि त्याला काय गरज होती मोर्चा काढायची? काढायची गरजच होती त्याला. इथून मागं आरक्षण कमी झालं तेव्हा कुठं झोपला होता? हे पण गोरगरीब ओबीसीने प्रश्न विचारा ना आपण आपल्या ओबीसीच्या नेत्याला की आपण बत्तीस टक्क्यावर होतो, सत्तावीस टक्के कसं काय झालं, कम होऊन दिलं तुम्ही, आणि सत्तावीस टक्क्याचं एकोणीस टक्के कम होऊ दिलं काय?
म्हणजे
बत्तीस टक्क्यात राहू द्या ना सगळे सारखेच. भाऊ म्हणता ना तुम्ही एकमेकाला ओबीसी भाऊ म्हणता ना, वेगळे वेगळे कसं काय होऊन दिले? मग तुम्हाला झालं एकोणीस टक्के खाली आलं, तेव्हा कुठं झोपले होते तुम्ही? हे विचारलं पाहिजे. गोरगरीब ओबीसीने आणखीन विचारलं पाहिजे, तुम्हाला मराठ्यांचं एवढं दुःख आहे तर आता शंभर एक जाती घातल्या ह्या वर्षात, कम जाऊन दिल्या तुम्ही त्या, मग मराठ्याचा तर हक्कच आहे, त्यांना काय मिळू नये?
म्हणजे मराठा आरक्षणाला राहुल गांधी विरोध करत आहे असं म्हणणं आहे.
हा, शंभर टक्के काँग्रेसचा सुपडा साफ करून घेणार ते,
राहुल गांधी.
त्याला नाविलाज आहे आमचा. कारण ह्यो वडेट्टीवार साहेब छगन भुजबळचं ऐकून त्याच्या आहारी गेलाय, आणि मग आता छगन भुजबळचं ऐकायचं म्हणल्यावर काँग्रेसचं देवारच होणार इथं, शंभर टक्के होणार.